नमस्कार मित्रांनो, कथेचे नाव आहे मौनातून उमललेली करुणा. भाग एक, अस्वस्थ मनाचा शोध. राजगृहाच्या सीमेवर एक लहानसं गाव होतं. त्या गावात वीरसेन नावाचा एक तरुण राहत होता. बाहेरून पाहिलं तर त्याच्याकडे सगळं होतं. काम होतं, कुटुंब होतं, लोकांमध्ये मान होता. पण आतून त्याचं मन सतत अस्वस्थ होतं. रात्री झोप येत नसे, लहानशा गोष्टींवर राग यायचा, कोणी काही बोललं की मन दुखायचं. तो स्वतःलाच म्हणायचा, मी एवढा त्रास का अनुभवतोय? माझ्या आयुष्यात दुःखाचं कारण तरी काय आहे? गावातले लोक त्याला वेगवेगळे सल्ले द्यायचे. कोणी म्हणे, अधिक कमाव, सुख मिळेल. कोणी म्हणे, देवाची पूजा कर. कोणी म्हणे, सगळं विसरून जा, मजा कर. पण वीरसेनचं मन शांत होत नव्हतं. बुद्धांचे आगमन. एके दिवशी गावात बातमी पसरली, भगवान बुद्ध जवळच्याच विहारात थांबले होते. वीरसेन थबकला. त्याने बुद्धांबद्दल खूप ऐकलं होतं. करुणा, शांती, प्रज्ञा. पण त्याच्या मनात शंका होती. हेही बाकीच्यांसारखंच बोलतील का? खरंच शांतता मिळेल का? तरीही काहीतरी ओढ होती. तो विहारात गेला. विहारातील शांतता. विहारात पाऊल टाकताच वीरसेनला काहीतरी वेगळं जाणवलं. कोणी बोलत नव्हतं. पक्ष्यांचा हलका आवाज, वाऱ्याची मंद झुळूक आणि मधोमध बुद्ध शांतपणे बसले होते. डोळे अर्धवट मिटलेले, चेहऱ्यावर गूढ शांती. वीरसेन थांबला. तो काही बोलणार इतक्यात त्याचेच विचार त्याला थांबवू लागले. मी काय विचारायचं? माझं दुःख सांगायचं की फक्त बसायचं? बुद्ध काहीच बोलले नाहीत. मौन. अस्वस्थता वाढते. काही वेळ गेला. वीरसेनला अस्वस्थ वाटू लागलं. तो मनात म्हणाला, मी इथे उत्तरांसाठी आलोय, पण इथे तर शब्दच नाहीत. शेवटी तो म्हणाला, भगवंत, मी दुःखी आहे. माझं मन शांत नाही.
बुद्धांनी हळूच डोळे उघडले, वीरसेनकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाले, तुझं मन सतत बोलत आहे. वीरसेन गोंधळला. हो, पण तेच तर माझं दुःख आहे. बुद्ध म्हणाले, म्हणूनच मी आत्ता बोलत नाही. पहिला धडा. वीरसेन चकित झाला. तुम्ही मला उत्तर देणार नाही का? बुद्ध म्हणाले, आधी ऐकायला शिक. काय ऐकू? वीरसेनने विचारलं. बुद्ध हसले नाहीत. फक्त म्हणाले, मौन. त्या क्षणी वीरसेनला कळालं. आज काहीतरी वेगळं घडणार आहे. आज उत्तर शब्दात मिळणार नाही. तो हळूहळू खाली बसला, डोळे मिटले आणि पहिल्यांदाच स्वतःच्या श्वासाकडे लक्ष दिलं. भाग दोन. मौनाची परीक्षा. वीरसेनला मौन पाळायला सांगितलं जातं. मनातले राग, भीती, आठवणी वर येतात. वीरसेन डोळे मिटून बसला होता. पहिल्यांदाच त्याने काही विचार न करता बसायचा प्रयत्न केला. सुरुवातीला सगळं शांत वाटलं. श्वास आत, श्वास बाहेर. पण थोड्याच वेळात मनात गोंधळ सुरू झाला. विचारांचा पूर. मी इथे का आलो? घरच्यांनी काय म्हटलं असेल? मी वेळ वाया घालवतोय का? हे विचार एकामागोमाग एक येत होते. वीरसेन अस्वस्थ झाला. त्याला डोळे उघडावेसे वाटले. उठून निघून जावेसे वाटले. तो हळूच डोळे उघडतो. बुद्ध अजूनही तिथेच होते. तितकेच शांत, तितकेच स्थिर. वीरसेनला थोडं धैर्य मिळालं. बुद्धांचा आदेश.
थोड्या वेळाने बुद्ध म्हणाले, वीरसेन, उद्यापासून तू तीन दिवस मौन पाळशील. वीरसेन चकित झाला. तीन दिवस? एकही शब्द नाही? बुद्ध शांतपणे म्हणाले, हो, शब्द नाहीत. फक्त श्वास, चालणं, पाहणं. वीरसेनच्या मनात भीती आली. लोक काय म्हणतील? मी काम कसं करेन? माझ्या रागाचं काय? पण तरीही तो मान हलवतो. पहिला दिवस. राग. पहिला दिवस सुरू झाला. वीरसेन बोलत नव्हता. पण मन मात्र जोरात बोलत होतं. कोणी त्याला धक्का दिला, राग आला. कोणी त्याच्याकडे विचित्र पाहिलं, मन दुखावलं. तो स्वतःशीच चिडला. मी काहीच चुकीचं करत नाही, मग मला असं का वाटतंय? त्याला जाणवलं, राग बाहेरून येत नाही, तो आतून उठतो. दुसरा दिवस. भीती. दुसऱ्या दिवशी राग कमी झाला, पण भीती वर आली. मी पुरेसा नाही, मी अपयशी ठरेल. लोक मला कमी लेखतात. या विचारांनी मन भरून गेलं. वीरसेन थांबला. श्वासाकडे लक्ष दिलं. आणि पहिल्यांदाच त्याला जाणवलं, ही भीती फक्त विचार आहे, सत्य नाही.
तिसरा दिवस, स्वीकार. तिसऱ्या दिवशी काहीतरी बदललं. विचार आले, पण ते थांबत होते. राग आला, पण तो टिकला नाही. भीती आली, पण ती पकडून ठेवली नाही. वीरसेन फक्त पाहत होता. निर्णय न करता, लढा न करता. तो शांत झाला. बुद्धांशी संवाद. तीन दिवसानंतर वीरसेन बुद्धांसमोर आला. तो काही बोलणार, मग थांबला. बुद्ध म्हणाले, आता बोलायची गरज नाही. वीरसेनच्या डोळ्यात पाणी आलं. बुद्ध पुढे म्हणाले, तू जे पाहिलंस तेच ज्ञान आहे. मी काय पाहिलं? वीरसेन हळूच विचारतो. बुद्ध म्हणाले, राग आला आणि गेला, भीती आली आणि गेली, तू मात्र राहिलास. धडा. वीरसेनला कळालं, शांतता म्हणजे विचार नसणं नाही, तर शांतता म्हणजे विचारांना धरून न ठेवणं. तो खोल श्वास घेतो. पहिल्यांदाच मन हलकं वाटतं.
तर हा होता भाग दोन. भाग तीन, करुणेचा जन्म. वीरसेन दुसऱ्यांचे दुःख पाहू लागतो. मौनातून करुणा कशी उमलते? मौनातून उमललेली करुणा. तीन दिवसांच्या मौनानंतर वीरसेन बदलला होता. तो अजूनही कमी बोलत होता, पण आता जास्त पाहत होता. विहारात बसताना त्याच्या लक्षात आलं, इथे फक्त तोच नाही, इतरही लोक दुःखी आहेत. एक वृद्ध भिक्षू होता. तो चालताना थरथरत होता. कोणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. आधीचा वीरसेन असता तर तो विचार केला असता, माझ्या आयुष्याचेच प्रश्न खूप आहेत. पण आता तो शांतपणे उठला, वृद्ध भिक्षूला आधार दिला, एक शब्दही न बोलता. त्या वृद्धाने फक्त पाहिलं आणि डोळ्यांत कृतज्ञता चमकली. वीरसेनला त्या क्षणी जाणवलं, करुणा म्हणजे काही करणं नाही, तर उपस्थित राहणं आहे. बुद्धांचा सूक्ष्म धडा. नंतर बुद्धांनी त्याला विचारलं, तू आज काही वेगळं केलंस का? वीरसेन म्हणाला, नाही भगवंत, मी फक्त तिथे होतो. बुद्ध हळूच म्हणाले, तेवढंच पुरेसं आहे. वीरसेनच्या मनात काहीतरी हललं. पहिल्यांदाच त्याने मदत केली होती आणि त्याबद्दल अभिमान वाटला नव्हता. अंतर्गत बदल.
त्या दिवशी त्याला कळालं, जेव्हा मन शांत होतं, तेव्हा दुसऱ्यांचं दुःख दिसू लागतं. आधी तो फक्त स्वतःभोवती फिरायचा. आता तो इतरांकडे पाहू लागला. करुणा जन्माला आली होती, मौनातून. मौनातून उमललेली करुणा. भाग चार. मौनाची खरी शक्ती. काही दिवसांनी वीरसेन गावात परत जाण्याच्या तयारीत होता. त्याच्या मनात प्रश्न होता, मी परत गेल्यावर ही शांतता टिकेल का? तो बुद्धांकडे गेला. अंतिम संवाद. भगवंत, वीरसेन म्हणाला, मी परत त्या जुन्या आयुष्यात जाणार आहे. गोंधळ, काम, लोक. मौन तिथे कसं टिकवू? बुद्ध शांतपणे म्हणाले, मौन म्हणजे बोलू नकोस असं नाही. मौन म्हणजे आतून प्रतिक्रिया देऊ नकोस. कोणी अपमान केला तर? वीरसेनने विचारलं. बुद्ध म्हणाले, शब्द ऐक, पण त्यांना आत बसू देऊ नकोस. नदीचा दृष्टांत. बुद्धांनी त्याला नदीकाठी नेलं. नदी वाहत होती. पाणी येत होतं आणि पुढे जात होतं. बुद्ध म्हणाले, विचार हे पाण्यासारखे आहेत. त्यांना येऊ दे, पण थांबवू नकोस. त्या क्षणी वीरसेनला सगळं स्पष्ट दिसलं.
परतीचा मार्ग. तो गावात परतला. लोक तेच होते. परिस्थिती तीच होती. पण वीरसेन वेगळा होता. कोणी रागावलंच, तो ऐकायचा, प्रतिक्रिया देत नसे. कोणी दुखावलं, तो मौनात राहायचा. आणि लोक आश्चर्याने पाहायचे, हा बदलला कसा? शेवटचा संदेश. वीरसेन समजला. मौन म्हणजे पळणं नाही. मौन म्हणजे समजून घेणं. मौनातूनच करुणा जन्म घेते. तो आता बुद्धांचा अनुयायी नव्हता. तो फक्त जागृत मनुष्य झाला होता. मौनातून उमललेली करुणा. भाग पाच. जागृतीचा दीप. गावात परतल्यावर वीरसेनचं आयुष्य बदलत गेलं. पण गाजावाजा नव्हता. कोणी महान म्हणालं नाही. तो स्वतःही तसं काही मानत नव्हता. तो फक्त जागृत राहू लागला. रोजचं साधं जीवन. पहाटे उठून तो शेतात जायचा.
त्याला तिचा थंडावा जाणवायचा.
माती हातात घेताना. आधी तो काम करताना मनात तक्रारी ठेवायचा. आज ऊन जास्त आहे, आज काम खूप आहे. आता मात्र तो फक्त काम करत होता. विचार येत आणि निघून जात. मन शांत असेल तर कामही साधना बनतं. गावकऱ्यांची नजर. गावात वाद झाले. जुने वाद, जुने राग. लोक वीरसेनकडे येऊन म्हणायचे, तू काय म्हणतोस? तो ऐकायचा. काही वेळ मौन. मग फक्त एक दोन वाक्य. राग वाढवणारे शब्द कधीच नाहीत. हळूहळू लोकांना जाणवलं, हा माणूस बोलतो कमी, पण त्याचं बोलणं मनाला लागतं. एक कसोटी. एके दिवशी कोणी त्याच्यावर खोटा आरोप केला. जुना वीरसेन असता तर ताबडतोब संतापला असता.
पण आता? त्याने श्वास घेतला, मन पाहिलं, राग आला. पण तो पकडून ठेवला नाही. तो शांतपणे म्हणाला, जर माझी चूक असेल तर मी सुधारेल. त्या क्षणी समोरचा माणूसच गप्प झाला. मौनातच खरी ताकद असते. बुद्धांची आठवण. त्या रात्री वीरसेन बुद्धांची आठवण काढत बसला. तो हसला आणि मनात म्हणाला, भगवंत, तुम्ही मला काही दिलं नाही, तुम्ही मला काढून टाकायला शिकवलंत. राग, अहंकार, भीती. अंतिम बोध. त्याला एक गोष्ट स्पष्ट झाली. शांतता बाहेर मिळत नाही, ती आत उगम पावते आणि ती पसरते करुणेतून. तो आता कोणाचाही गुरु नव्हता, कोणाचाही शिष्यही नव्हता. तो फक्त जाणीवेत जगणारा माणूस झाला होता. शेवटचा संदेश. जिथे शब्द थांबतात, तिथे समज सुरू होते. मौन हे पळणं नाही, ते जागृत होणं आहे.